Hey guys, hey guys, hey guys, guys, hey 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 guys. Hey guys, welcome back to my YouTube channel. So guys, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि आज आहे दहीहंडी. दहीहंडीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मागची व्हिडिओ बघितला असाल नारळी पौर्णिमेची, तर तो सण आम्ही गावाच्या बाहेर दणक्यात केलेला आणि हा सुद्धा जोरात होणार आहे. तर तुम्हाला आता दाखवतो सीन. आता रात्रीची दहीहंडीची तयारी सुरू झाली आहे आणि काय सजवलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. हंडीची तयारी सुरू झाली आहे. आता दही भरतोय हंडीमध्ये. आता दहीमध्ये काय काय, हंडीमध्ये काय काय भरतात, काय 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 भरतात?
पाच पानांचा हिरवा.
पाच पाण्याचे हिरवा. काकी जण माहिती का काय ते? सांग.
10 रुपये पाच पानाचा हिरा हळद कुंकू त्यातलं टाकायचं.
उद्या काय प्रोग्राम आहे?
हंडी फोडायला पूजन आहे.
पूजन आहे. काकीने आता थोडी माहिती सांगितली आहे आणि आज आपण म्हणजे एन्जॉय करणार आहोत, खूप एन्जॉय करणार आहोत. आता प्रत्येक सण आपला असा म्हणजे गावासारखा साजरा होतो आणि तिथे सर्वजण सहभागी होतात. हा मोठा आश्चर्य आहे, कारण गावचा जो सण आहे तो मुंबई ठिकाणी तशा जल्लोषात पाहायला मिळत नाही आणि हा आमच्या चाळीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. प्रत्येक हा सण तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करेन. तर आज तुम्ही जे आता मडके बघितलात ते रंगवलेत अनिकेत दादा. अनिकेत दादा बघूया आपण. काय पेंटर काय बोलतो?
काय नाही, यांच्याकडून शिकलो आम्ही.
ए काय बोलतो? त्याकडनं मी शिकतो, म्हणजे बरंच मला काय काय सांगत असतो हा. आणि फोटोग्राफर तुम्हाला माहिती आहे आता, तर आपण बघूया जरा माहिती घेऊया त्याच्याकडनं. तर काय ते मनात कसं आलं ते रंगवायचं असं? ते मला मोराची अंडी मस्त आवडली, मोराची पिसं.
जरा सुचला तर केलं नवीन नवीन.
डोक्यात त्या सत्यात उतरवायला पाहिजे ना मग.
आणि हा मित्रांनो तुम्हाला सांगू, हा एवढं कडक उपवास.
तर मित्रांनो, आता रात्रीचे वाजलेत 2:30 आणि आम्ही आत्ता म्हणजे दहीहंडी झाले आणि आत्ता विहिरीत उड्या मारल्या रात्रीचे 2:30 वाजता आणि खूप एन्जॉय केला आम्ही जन्माष्टमीचा सोहळा. तर तुम्हाला कसा वाटला हा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही सोबत राहा माझ्या शेवटपर्यंत अशाच नवीन व्हिडिओसाठी. पुन्हा एकदा मिळूयात अशाच काही खास व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घेतो तुमची रजा. Bye bye.